71 वर्षानंतर पहिल्याच सोमवारी यावर्षी श्रावण महिन्याची सुरुवात होण्याचा योग जुळून आला आहे. दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कुणकेश्वर मंदिरात पहिल्याच श्रावण सोमवारी भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळाली. सकाळपासूनच दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. महादेवाची आराधना भाविक वर्षभर करीत असतात, पण महादेवाला श्रावण महिना सर्वात लोकप्रिय असा मानला जातो. यंदा 71 वर्षानंतर हा दुर्मिळ योग जुळून आला आहे. यावर्षी श्रावणाची सुरुवात व शेवट सोमवारीच होणार आहे.
या दिवसाने सुरुवात झालेली आहे आणि त्यानिमित्ताने येणारे जे भाविक आहेत ते आवर्जून यासाठी भेट देतात. आणि श्रावण सोमवाराची सुरुवात झालेली असताना सुद्धा यावर्षी 18 वर्षानंतर प्रथमतःच 5 श्रावण सोमवार आपले आलेले आहेत आणि एक विशेष मांदियाळी या श्रावण सोमवारी ही आज भाविकांच्या पदस्पर्शाने आपल्याला पाहायला मिळणार आहे की ही जी मांदियाळी आहे ही एक विशेष महत्त्वाची आहे, कारण 71 वर्षानंतर आलेला हा योग आज प्रत्येक भाविक याचं दर्शन घेण्यासाठी उत्सुकच असणार. त्यानिमित्ताने ही आलेली आज मांदियाळी आपल्याला बघायला मिळेल की येणारे भाविक एक असंख्य भाविक आपल्याला या श्रावण सोमवारी येणार आहेत आणि त्यानिमित्ताने आपले कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने आम्ही त्यांच्या व्यवस्था, आम्ही एक दर्शन लाईन सुलभ दर्शन व्हावं यासाठी व्यवस्था केलेली आहे. कारण पावसाचा चिन्ह असल्यामुळे काही भाविकांना वाटत असेल की गैरसोय होईल, पण ते तसं न होता आम्ही त्याची व्यवस्था केली आहे, जेणेकरून आम्ही मंडपाची व्यवस्था केली, कुठल्याही भाविकाची गैरसोय होणार नाही. या अनुषंगाने आम्ही देवस्थान ट्रस्टने ही एक काळजी घेऊन येणाऱ्या भाविकांना चांगलं सुलभ दर्शन व्हावं या निमित्ताने आम्ही त्यांची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे या श्रावण सोमवारी जे काय भाविक येतात आणि आपल्या भजन दिंडी, भजनं असतात, दिंडी असतात, याचाही आनंद येणाऱ्या भाविकांना मिळणार आहे. जे काय येणारे पर्यटक आहेत त्यांनासुद्धा या दर्शनाचा लाभ होऊ शकतो. आणि अशा अनेक आज ह्या वर्षी महत्त्वाचा वर्ष असल्यामुळे एक येणाऱ्या भाविकांना एक मांदियाळीच आहे आणि आपण सर्वांनी या दर्शनासाठी यावं अशी ट्रस्टची विनंती आहे. त्याचप्रमाणे आज प्रथमचा पहिला सोमवार असल्यामुळे आज पहिला पूजेचा मान माननीय आमदार साहेब यांच्या हस्ते आज प्रथम पूजा झाली. त्यांनी उत्सुकाने या संधीचा लाभ घेतला. त्यांनाही समाधान वाटलं की मलाही या प्रथम पूजेचा मान मिळाला, त्यांनीही आभार मानले. त्याचप्रमाणे ते आपल्याला या पूजेसाठी येऊन जे काय आमचा स्वीकार केला त्याबद्दल त्यांनाही आम्ही आभार मानतो की त्यांनी आमच्या शब्दाला मान देऊन आपली एक सेवा ही या मंदिरामध्ये त्यांनी केली आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.